आणि तसेच उपस्थित सर्वांसमोर महत्वाचं मार्गदर्शन केलं असे सोमनाथ अध्यक्ष चव्हाण सर तसेच सोलापूरचे अध्यक्ष बडिगंबे साहेब विनोद दादा उगाडे स्वप्नील सावंत सुनील कांबळे विनोद कुमार कसबे कपिल बनसोडे अक्षय दादा कांबळे दीपक उवाळ सचिन उबाळे समाधान उवाळे नितीन गोडसे संतोष पवार दादासो अल्दार सचिन दादा वैभव दादा आणि माननीय भीम भागले दादा पंचावती ज्यांच्या कोणाचं नाव राहिलं त्यांची भीती व्यक्त करतो आणि तसेच इथे उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या माता भगिनी माझी वडीलदारी मंडळी या चळवळीच्या या लढ्यातल्या तमाम साथीदारांना माझा मानाचा प्रेमाचा सन्मानाचा क्रांतिकारी आपल्या समाजाकडे बघ आपण जर आज आपल्या समाजात पुढे आलेल्या तरुणांकडे जर आपण संचित समाजाकडे आलेल्या तरुणांकडे बघितलं तर आपल्याला कळेल की असा एकही क्षेत्र नाही आहे अशी एकही फील्ड नाही असा एकही सेक्टर नाही आहे आपण मागे राहिलं फील्डशास्त्र घ्या समाजकारण घ्या क्रीडा घ्या बँकिंग घ्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी घ्या आय टी घ्या असा कुठलाही क्षेत्र नाही आहे ज्याच्यामध्ये आपण या लोकांची नोंदणी करू नाही पण असा फक्त एकच क्षेत्र आहे तिकडे आपण यांच्यापेक्षा थोडं सांगत राहिलो आणि ते म्हणजे राजकारण आणि आता वेळ आलेली आहे मित्रांनो की ह्याची पण कमी भरून काढायची आणि आता वेळ आली वंचित बहुजन तरुणांना बहुजन तरुणांनी राजकीय भूमिका घेऊन राजकीय चळवळीशी जोडून स्वतःची भूमिका आणि स्वतःचं राजकारण महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये आणि सांगोला तालुक्यामध्ये उभं मित्रांनो परत ऐकलं जात की आपण कोणत्याही क्षेत्रात आपल्या कोणत्याही पोरं जातात मोठमोठ्या कंपनीमध्ये उच्च पदावरती आपली पोरं जातात अधिकारी म्हणून एमपीएससी करून पास झालेली युपीएससी करून पास झालेली आपल्या मोठ्या पदावरती आपली पोरं जातात पण आज एकही मुख्यमंत्री आपल्या विचारांचा उभा करू नाही शकतो ही कर्तता आपल्या सर्वांना माहिती आणि हेच समजत असताना आपण अजून एक इच्छितो की जी आपण केली आपण जे पुढे आलो ते एका ते म्हणजे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानामध्ये जे न्याय हक्क आणि अधिकार मिळवून दिले त्या न्याय हक्क आणि अधिकाऱ्याच्या जोरावरती आज आपण तरक्की करून पुढे आलेलो आणि म्हणून आपल्या सर्वांचं हे कर्तव्य आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे की परिस्थितीमध्ये कोणत्याही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान हे कोणत्याही किंवा कारण आपल्या सरगतीचा असतात आपल्या प्रगतीचा असतात आपल्या कोणी वाटचाल इतर असतात हा आपल्या संविधानामध्ये सेफगार्ड केलेल्या सुरक्षित करून ठेवले आणि एवढंच नाही तर आपण ज्या परिस्थितीतलं आज जिथपर्यंत पोहोचलो त्या परिस्थितीतलं आपण पुढे आलो ती परिस्थिती जरी आपल्याला टिकून ठेवायची असेल तर ती परिस्थिती सुद्धा आपल्याला एक महत्वाचा लढा द्यायला लागणार आहे हे आपण सर्वांनी समजून घेतो तर मित्रांनो माझं एवढंच सोपं म्हणणं होतं फटाके संपले असतील तर आता आपल्या सर्वांना ऐकू येईल माझं एवढंच म्हणणं होत की आज आपण प्रत्येक क्षेत्र बघा प्रत्येक सेक्टर बघा प्रत्येक सेक्टर मध्ये आपला एक मुलगा पुढे आलेला दिसतो अधिकार दिसतो कुठल्या तरी कंपनीमध्ये मोठ्या पदावरती दिसतो सिनेमामध्ये दिसतो मध्ये दिसतो इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मध्ये दिसतो पण आज आपला एकही दुसऱ्या बाजूला बघितलं तर मोठ्या मुख्यमंत्री किंवा मोठ्या पदावरचा बंदी हा आपल्या विचारांचा बनवू नाही शकलो ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे ते का होत ते कशामुळे झालं? त्याच्याकडे मी थोड्या वेळात येतो थो। पण आज आपण जी तरक्की करू शकलोय आज आपण जे पुढे आलोय महत्वाच्या पदावरती गेलोय घरामध्ये जे पैसे आले दंगावरती कपडे आले गाडी आली आहे नोकऱ्या आल्यात आणि ते आले ते फक्त आणि फक्त शिक्षणामुळे आणि आपल्याला शिक्षण घ्यायचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिला आणि म्हणून आपलं हे कर्तव्य राहत की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला हे संविधान टिकून ठेवायचं वाचून ठेवा आपल्या पुढच्या समाजाचा आपल्या चळवळीचा भविष्य आणि त्याची सुरक्षता हे या संविधानामध्ये टिकून ठेव जर आपण आपलं संविधान टिकू शकलो जर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला न्याय हक्क आणि अधिकार टिकू शकलो तर आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या भविष्यात आपल्या पुढच्या पिढ्यांचं भविष्य हे सुरक्षित ठेवू शकतो एवढं आपण सर्वांनी समजून घेतो पण त्याच बाजूला जी, के जी प्रगती केली जी आपण प्रगती केली ज्या क्षेत्रांमध्ये पुढे आलो आपल्याला ते सुद्धा टिकवून ठेवायचं असेल त्याच्यासाठीही तुम्हाला लढायला लागणार आज आपण या ठिकाणी जमलोय तुम्ही विचार करून बघा आज दोन हजार पंचवीस मध्ये आपण सांगोल्यामध्ये भीमकट्टा या ठिकाणी मोठी तुम्ही विचार करा ऐंशीच्या दशकामध्ये शक्य का <laughs> दशकामध्ये कोणाच्याही धाकाशिवाय कोणाच्या भीतीशिवाय इतकी मोठी गर्दी सहज इकडे जमली असती का प्रस्तापिकांनी एवढे मोठे स्पीकर माझ्या हातात माईक लावू दिला असता नाईक लावू दिली असती एवढं मोठं बाबासाहेबांचा फोटो लावून स्टेज टाकू दिला असतं आपल्याला नाही मित्रांनो एवढं समजून घ्या की आज आपल्याकडे आहे आज आपल्याकडे आहे आज कुठे नाही तर आपले पदावर आणि आहे आणि जर आपल्याला हे टिकून ठेवायचं असेल तरी आपल्याला संविधान वाचवण्यासाठी लढायला लागणार आपल्या हातामध्ये जे आहे आतापर्यंत आपण जे कमवले ते टिकून ठेवायचं असेल तरी आपल्याला लढायला लागणार कारण ह्या देशामध्ये एक मोठा वर्ग उभा आहे या देशामध्ये एक मोठा वर्ग उभा राहतोय ज्याला आरक्षण संपवायचं आणि आपण परत एकदा समजून घेऊया की आपण जे पुढे आले जो शिक्षणाचा अधिकार मिळाला जो नोकऱ्यांवरती अधिकार मिळाला जो शिक्षणावर पुढे येऊन आपण जे आपल्या प्रगतीचे दार उभे केले ते आपल्याला दार उभे झालेत फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी केलेल्या आरक्षणा आणि म्हणून हे आपलं कर्तव्य राहतात की कोणत्याही काळामध्ये पुढे जाऊन आरक्षण हे वापरू नका आता मला तुम्ही सांगा किती लोकांना असं वाटतं की आरक्षण नसतं तर आपण तरी इतके पुढे पोहोचू शकलो असतो किती लोकांना वाटत आपल्या सर्वांना वाटतं आरक्षण टिकवणं महत्वाचं आहे आपण सर्व तयार आरक्षण टिकवण्यासाठी कारण आता लढायची वेळ आहे तुम्ही गप्प समजून घ्या काय घात तुम्हाला वाट मी लय बाहेरचे बोलतोय पण तुम्ही मुद्दा समजून घ्या इथे आपल्या ओळखीचे किती लोक अमेरिकेला गेले हात वर करू नका अमेरिकेला गेले तर ज्यांच्या ओळखीची लोक अमेरिकेला गेली त्यांना अमेरिके गे नुसता एक प्रश्न विचारा की तुम्ही कोणत्या विसावरती गेले ते तुम्हाला सांगतील की एच वन बी नावाचा एक व्हिसा आहे एच वन बी विसावर आम्ही अमेरिकेला गेलो हा एच वन बी विसा पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये डोनाल्ड ट्रम्प बंद करणार आपल्याला माहिती ट्रम्प आला काही करतात विसा बंद करणार ताज्या ट्रम्पनी व्हिसा बंद केला की काय होणार ताज्या ट्रम्पनी व्हिसा बंद केला की काय होणार आहे आम्ही ते जागा तर येणार नाही पण तो प्रश्न नाही आहे आपण कसे अमेरिकेत जाणार होतो फक्त तादा ट्रम्पनी जर दिसा बंद केला तर तिकडचा भारतीयांना परत द्यायला लागला कळला होता ट्रम्पनी बंद केला की अमेरिका बरोबर तिकडे बसलेल्या भारतीयांना रुग्णावरची लाच मारून परत भारतात मिळून देणार आणि मग ही लोक परतच भारतात आली तर यांना नोकऱ्या यांना शिक्षण त्यांना रोजगार कुठं देतील कुठं देतील आरक्षण बंद आता तुम्ही बघत असाल तर पन्नास पर्यंत आपल्याला आरक्षण मिळत एस सी एसटी ओबीसी एसबीसी च्या नावाखाली आपल्याला आरक्षण देत जर अमेरिकेतून दोन तीन लाख लोक दरवर्षी परत यायला लागली नरेंद्र मोदी सरळ सरळ आपलं आरक्षण बंद करते आणि आपल्या नावाचं आरक्षण या इकडच्या येणाऱ्यांना देऊन जात आणि हे परवडणार आहे आपल्याला आणि दुसऱ्या बाजूला एक गेम हे आरक्षण बंद करण्यामध्ये फक्त भाजप एकटा पार्टी नाही चार दिवसापूर्वी सुप्रिया सुळेनच स्टेटमेंट होत सुप्रिया सुळेन म्हणतात की जातीच्या आधारावरती नाही आर्थिक आधारावरती आणि आर्थिक विकासावरती आरक्षण मिळायला पाहिजे मला असू याच्यातच आलं की शरद पवारांच्या घरातलं कोणताही माणूस म्हणतो की आर्थिक विकासावरती आरक्षण मिळायला पाहिजे पण मित्रांनो जर आर्थिक विकासावरती आरक्षण केलं तर एसटीचं के आरक्षण बंद होत बरोबर एसटीचं आरक्षण बंद होत ओबीसीचं आरक्षण बंद होत बीजेनटीचं आरक्षण बंद होत आणि हे आरक्षण बंद झालं तर आपल्या प्रगतीचा आपल्या विकासाचा आणि आपल्या पुढील भविष्य उज्ज्वल करायचा सर्व दरवाजे बंद होता हे आपण सर्वांनी समजून आणि मित्रांनो दुसऱ्या बाजूला हा आरक्षणवादी वर्ग मोठ्या बाजूने बोमलच राहतो मोठ्या आवाजाने बोमलत राहतो आणि तो गोमंत कोणावर तर आपल्या नावावर गोमंत कोणाच्या नावाने तर तो आपल्या नावाने गोमंत आणि मोठ्या मोठ्या पद्धतीने आपल्यावरती आरोप केले जातात तुम्ही सर्वांनी हे आरोप तुमच्या आयुष्यात ऐकले असतील सोशल मीडियावरती आपले असतील गाव गल्ली पोरे म्हणतात की आंबेडकर चळवळीची पोरं आहेत यांना डोकी नाही आरक्षण वरती कळतात ही लोक आरक्षण करून घ्या यांची काही लायकी नाही आणि हीच लोक पुढे म्हणतात की बाबा हे दहा वर्षानंतर आरक्षण बंद केलं पाहिजे अरे बाबा तुला कोणी सांगितलं बाबासाहेब तुला येऊन बोललेले कानात येऊन बोललेले स्वप्नात येऊन बोललेले तू एक पुस्तक वाचलं नाही आणि ठामपणे येऊन आपल्याला सांगतो की बाबासाहेब म्हटले दहा वर्षानंतर आरक्षण बंद केलं बाबासाहेब दहा वर्षानंतर आरक्षण बंद करायचे बोलले होते ते फक्त आणि फक्त राजकीय आरक्षणाबद्दल बोलले होते नोकरीच्या आणि शिक्षणाच्या आरक्षण बंद करा ह्याच्याबद्दल बाबासाहेब कुठेही नव्हते बोलले आणि हा आरक्षणवादी मुखाचा आणि दुसऱ्या बाजूला जे आपल्याला निळी पबुत्र लायकी नसलेली लोक म्हणतात त्या हरामखोरांना दाखवून द्यायची वेळ आली की आंबेडकर कारण मित्रांनो माझं ठरलंय माझं निश्चित आहे माझं पप्प आहे कोणी माझ्या बरोबर असो का नसो मी एकटा जरी निघालो तरी चालेल पण आरक्षण वाचवण्याच्या लढाईमध्ये मी एकटा आहे मला फक्त सांगा तुम्ही माझ्याबरोबर आहात की नाही आहात की नाही आणि या लढाईमध्ये आपला नेता कोण या लढाईमध्ये आपला नेता कोण आपला पक्ष कोणता आपला पक्ष कोणता धन्यवाद एवढं म्हणून माझ्या तुम्हाला जय भीम जय सविवार धन्यवाद साहेब